पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सोलापूर दौऱ्यावर येत आहेत. त्यानिमित्ताने जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यासह इतर चार अधिकारी, जिल्ह्यातील पंचायत समितीच्या आठ गटविकास अधिकाऱ्यांना मोदींच्या दौऱ्याची जबाबदारी देण्यात आली आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील कुंभारी येथील रेनगरमधील घरकुलांच्या उद्घाटनासाठी पंतप्रधान मोदी शुक्रवारी सोलापूर दौऱ्यावर येत आहेत. त्यांच्या दौऱ्यासाठी विविध अधिकाऱ्यांना जबाबदारी ठरवून दिली आहे. त्यामध्ये जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांना मुख्य पर्यवेक्षण समितीमध्ये स्थान देण्यात आले आहे. जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले यांच्याकडे अँब्युलन्स, प्राथमिक उपचार, डॉक्टरांची टीम, औषधांचा पुरवठा अशी वैद्यकीय व्यवस्था पूर्ण नियंत्रण करण्याची जबाबदारी देण्यात आली आहे. ग्रामपंचायत विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी ईशाधीन शेळकंदे यांच्याकडे शौचालय व्यवस्थापन आणि घनकचरा व्यवस्थापनाची जबाबदारी देण्यात आली आहे. जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर नवनाथ नरळे यांच्याकडे भटकी कुत्री, सर्प व्यवस्थापन, प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्याची जबाबदारी देण्यात आली आहे. तर बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता नरेंद्र खराडे यांच्याकडे कार्यक्रम स्थळाकडे येणाऱ्या सर्व रस्त्यांची पाहणी, दुरुस्ती, रंगरंगोटी करण्याची जबाबदारी देण्यात आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा शुक्रवारी सोलापूरचा प्रशासकीय दौरा होत आहे. त्यामुळे जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांच्यासह इतर चार अधिकारी, आठ गटविकास अधिकाऱ्यांवर जिल्हाधिकारी यांनी विविध जबाबदारी सोपवली असल्याची माहिती स्मिता पाटील, प्रशासन अधिकारी, जिल्हा परिषद सोलापूर यांनी दिली आहे.